आपले पूर्वज सांगायचे बघा की एखादी चांगली गोष्ट घडण्यासाठी वेळ यावी लागते आणि ती वेळ आल्याशिवाय कितीही आदळआपट आपण केली किंवा किती प्रयत्न केला तर ते काही घडत नाही, चांगली गोष्ट घडत नाही. असंच काही काँग्रेसच्या बाबतीमध्ये सुद्धा झालंय का? आणि भविष्यामध्ये काही चांगलं घडण्याची वेळ कॉंग्रेस पक्षावर आली आहे का? अशी काही घटना देशामध्ये घडली आहे का? अशी काही गोष्ट काँग्रेसच्या डोक्यामध्ये घडली आहे का? असं काही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कॉंग्रेस पक्षाच्या विचारामध्ये बदल झालाय का? आणि भविष्यामध्ये संपूर्ण देशातले 750 ते 800 लोक देशातल्या काँग्रेसचं भवितव्य बदलणार आहेत का? या महत्त्वाच्या विषयावर आज मी आपल्याशी बोलतोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, <coughs> गेल्या 10 वर्षामध्ये कॉंग्रेस पक्षाने देशातल्या जवळपास छोट्या मोठ्या 80 निवडणुका हरलेल्या आहेत. 80 निवडणुका. आणि गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कॉंग्रेस पक्षाला 100 जागेवर यश आलं असलं तरी ते केवळ त्यांच्या त्या इंडिया आघाडी यामुळे ते शक्य झालेलं आहे. इंडिया आघाडी नसती आणि कॉंग्रेस पक्ष एकटाच राहिला असता तर हा आकडा आपल्याला बघायला नक्कीच मिळाला नसता. तर मित्रांनो, असं का होतंय की कॉंग्रेस वारंवार हारते? काँग्रेसचे ध्येयधोरणं चांगली नाहीत का? तर आहेत. काँग्रेसचे विचार चांगले नाहीत का? तर आहेत. काँग्रेसचं देशी उभारणीमध्ये योगदान नाही का? तर काँग्रेसनंच देश उभा केलेला आहे. किंवा देशाच्या स्वातंत्र्याचा जो लढा आहे तो काँग्रेसनंच हाती घेतलेला लढा आहे. म्हणजे कणाकणामध्ये या देशाच्या किंवा या देशामध्ये जे बी काही उभं राहिलेलं आपल्याला दिसतं ते सगळं भव्य दिव्य जे जे काही आहे त्याचं श्रेय कॉंग्रेस पक्षाला आहे. आणि तरीही गेल्या 10 वर्षामध्ये 2014 पासून पुढे, नरेंद्र मोदींचा उदय झाल्यापासून पुढे कॉंग्रेस पक्ष ठिकठिकाणी आपल्या सगळ्या निवडणुका हरत चाललेला आहे. त्याचं कारण काय आहे यावर आता देशामध्ये मंथन सुरू आहे आणि काँग्रेसमध्ये सुद्धा गेली अनेक वर्ष हे मंथन चालूच होतं. पण त्या मंथनाची जी पद्धत होती पूर्वीच्या काळामध्ये, ते कोणीतरी आता समजा उदाहरणार्थ महाराष्ट्राचा एक प्रभारी महाराष्ट्रामध्ये यायचा आणि सगळ्या आमदारांची बैठक घ्यायचा आणि प्रदेशाध्यक्षांची बैठक घ्यायचा. फार तर त्याच्यामध्ये प्रमुख प्रमुख जे माजी आमदार आहेत, माजी खासदार आहेत, अशा लोकांना निमंत्रित करायचा आणि मग त्यांचे विचार ऐकून न घेता केवळ एक थातूर मातूर चर्चा करून काय वाटेल तो अहवाल, त्याला जे काही वाटेल <coughs> असा अहवाल तो पक्षाकडे द्यायचा. आणि त्यामुळं काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाला देशामध्ये पक्षामध्ये नेमकं काय सुरू आहे आणि आपला पक्ष का हारतोय याचा अंदाजच 10 वर्ष आला नाही मित्रांनो. rahulgandhi अत्यंत कष्ट करतायत, अत्यंत मेहनती नेता आहे तो, विचाराचा सुद्धा अत्यंत प्रगल्भ आहे किंवा धोरणी आहे आणि त्याच्या नसानसामध्ये मानवता भरलेली आहे राहुल गांधींच्या. महात्मा गांधी, नेहरू यांचे जे विचार आहेत ते पूर्णपणानं ठासून राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये आहे. त्यांचे जे विचार आहेत ते पूर्णपणानं राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये भरलेले आहेत. तरी सुद्धा एवढं कष्ट आणि मेहनत करून सुद्धा या नेत्याला यश येत नाही. त्याचं कारण आत्ता या म्हणजे 2025च्या सालामध्ये जेव्हा पक्षाच्या केंद्रीय कार्यकारिणीने काही राज्यातल्या जिल्हाध्यक्षांना प्रत्यक्षात बोलून मीटिंग घेतली तेव्हा या प्रकाराला तोंड फुटलेलं आहे. तोंड काय फुटलं की राज्याचा जो कोणी प्रभारी असतो तो प्रभारी, जो कोणी राज्याचा अध्यक्ष असतो तो अध्यक्ष, आणि जिल्ह्यातले जे नेते आहेत हे नेते कुठल्याही जिल्हाध्यक्षाला, ब्लॉक अध्यक्षाला, पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पक्षाच्या शेवटच्या घटकाला कसलंही विश्वासात न घेता आपली मनमानी करतात आणि जिल्हाध्यक्षांना कसलेही अधिकार त्या संबंधित जिल्ह्याच्या नेत्यांनी ठेवलेले नाहीत. उलट जिल्हाध्यक्ष हा संबंधित नेत्याचा एक प्रकारचा सेवक असतो. या नेत्याची सेवा करणे, त्याच्या दारात सकाळी 6 वाजता जाऊन थांबणे, रात्री नेत्याला झोपूनच मग आपल्या संसाराला घराकडे येणे, अशा पद्धतीचं अत्यंत काय म्हणतो आपण त्याला की चुकीचं काम या सगळ्या जिल्हाध्यक्षांना करावं लागत होतं. परंतु जिल्हाध्यक्षांना ब्लॉक कमिटीच्या अध्यक्षाची निवड करण्याचे किंवा प्रत्यक्ष गावागावामध्ये जाऊन कार्यकर्ते निवडायचे, पदाधिकारी निवडायचे, त्यांना संधी द्यायची, त्यांना राजकारणात काम करण्याची संधी द्यायची, पदाधिकारी म्हणून काम करण्याची संधी द्यायची, किंवा ज्या निवडणूक आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तिथे तिकिटे देण्याचा अधिकार हा कसलाच जिल्हाध्यक्षांना अधिकार नाही. जिल्हाध्यक्ष हा केवळ स्थानिक नेत्याचा सेवक, एक प्रकारचा कारभारी सेवक. इकडे जा म्हणलं की गेला, तिकडे जा म्हणलं की गेला, इथे अशी बैठक लाव म्हणले की लावली. आणि या जिल्हाध्यक्षांची भाषणं जी असायची ना मित्रांनो, ती भाषणं कॉंग्रेस पक्षाची आणि विचाराची असायचीच नाहीत.
त्यांच्या भाषणाची सुरुवात आमचे आदरणीय नेते, मार्गदर्शक आणि भारताचं भविष्य, महाराष्ट्राचे भविष्य असे म्हणत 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 ते नेत्यांचं कौतुक हे जिल्हाध्यक्षांचं भाषण असायचं. त्यामुळं पक्षाचं जे संघटन असतं, पक्ष म्हणून जो पक्षाचा विचार असतो, कार्यकर्त्यांचे जे प्रश्न असतात किंवा पक्षाचे विचार शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं जे कार्य असतं, हे असलं कुठलंही कार्य मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये घडलं नाही. त्यामुळं काँग्रेसचे जे कार्यकर्ते निर्माण होण्याची प्रक्रिया, ही प्रक्रिया पूर्णपणाने थांबली. खरं म्हणजे ही प्रक्रिया गेल्या 25-30 वर्षात थांबलेली आहे. नवा कार्यकर्ता पक्षाला जोडला जात नाही, नवे तरुण काँग्रेसमध्ये मोठ्या संख्येने येत नाहीत. याचं कारण कॉंग्रेस चांगली नाही हे नाही, या काँग्रेसमधले हे जे नेते आहेत ना, धनदांडगे आणि जात लांडगे, जे प्रचंड भ्रष्टाचार करून खाऊन असे गलेलट्ट झालेले आहेत आणि माजुरडे होऊन बसलेले हे जे कॉंग्रेस पक्षाचे नेते होते ना, या कॉंग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना महत्त्व दिलं नाही. या कॉंग्रेस पक्षाच्या नेत्यांनी आपला पक्ष ज्यांनी वाढवला, पक्षासाठी ज्यांनी कष्ट घेतला, अशा लोकांची दखल आपण घेतली नाही. ह्याला वाटलं की मी म्हणजे कॉंग्रेस पक्ष आहे, मी म्हणजे पार्टी, अशा प्रकारची भावना कॉंग्रेस पार्टीच्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लोकांची झाली. त्यामुळं कॉंग्रेस पक्षाची वाट लागलेली आहे. परंतु आता rahulgandhiने असा निर्णय घेतल्याचं समजतं की ते आता जिल्हाध्यक्षांना ताकद देणार आहेत, की जिल्हाध्यक्ष हाच पक्षाचा अत्यंत महत्त्वाचा सेनापती असणार आहे, अशा पद्धतीचं विधान rahulgandhiंनी केल्याचं नुकतंच ऐकण्यात आणि वाचण्यात आलं. याचा अर्थ 2000 किंवा 1970, 65, 70, 72च्या काळामध्ये कॉंग्रेस पक्षाचं जे वाटचाल होती तशी वाटचाल पुन्हा सुरू होणार आहे. जिल्हाध्यक्षाला महत्त्व असणार आहे. प्रत्येक निवडीच्या प्रक्रियेमध्ये जिल्हाध्यक्षाचा विचार किंवा त्यांचं पत्र किंवा त्याची शिफारशीशिवाय पुढे कुठलंही काम हलणार नाही. आणि हे जिल्हाध्यक्ष आता rahulgandhiंचे थेट सेनापती म्हणून काम करणार आहेत. आणि rahulgandhiंनी या सगळ्या जिल्हाध्यक्षांना असे अधिकार दिलेले आहेत की एखादा जिल्हाध्यक्ष, एखाद्या जिल्ह्याचा अध्यक्ष थेटपणे rahulgandhiला टेलिफोन करून सांगू शकतो की माझ्या जिल्ह्यामध्ये हे करणं आवश्यक आहे. आणि मग सगळे कमिट्यांच्या नियुक्त्या असतील, ब्लॉक कमिट्यांच्या नियुक्त्या असतील, पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या असतील, विधानसभेचे तिकिटाचे जेव्हा मुद्दे उपस्थित होतात त्या निर्णय प्रक्रियेत सुद्धा कॉंग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षाला 50% अधिक महत्त्व देण्याचा निर्णय पक्षानं घेतलेला आहे.
ही खरी आता कॉंग्रेस पक्षाच्या पुनरुदयाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एकटे rahulgandhi प्रयत्न करून उपयोगाचा नाही, तर त्यासाठी आता सामूहिक प्रयत्नांची जी आवश्यकता होती त्या सामूहिक प्रयत्नांना आता तोंड फुटलेलं आहे. आणि rahulgandhi म्हणतात त्याप्रमाणे देशातल्या 800 जिल्हाध्यक्षांना जर पक्ष संघटन वाढवण्याची किंवा पक्षाच्या प्रत्येक निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्याचा जो निर्णय rahulgandhiंनी घेतलाय, हा निर्णय कॉंग्रेस पक्षाच्या उदयासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. बघा आपण, मी आज हा आजचा भाग तुम्ही सेव्ह करून ठेवा किंवा आजची डेट सेव्ह करून ठेवा की 2029च्या ज्या निवडणुका पुन्हा आता पार पडतील त्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या असो किंवा लोकसभेच्या देशातल्या असो, या निवडणुकांमध्ये कॉंग्रेस पक्षाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये यश आल्याचं आपल्याला भविष्यामध्ये दिसून येईल. आणि काँग्रेसची जी चळवळ होती, काँग्रेसचा जो कार्यकर्त्याचं एक मोहळ होतं, हे मोहळ पुन्हा आता निर्माण होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आणि काँग्रेससाठी ही अत्यंत आशादायी आणि दिलासादायक गोष्ट आहे. त्यामुळं rahulgandhi ते थेट जिल्हाध्यक्ष हा जो संवाद आता यापुढे होणार आहे, हा संवाद कॉंग्रेस पक्षाच्या एकूण वाटचालीला दिशा देणारा आणि यश देणारा आहे. देशामध्ये एक सत्ताधारी पक्ष जेव्हा असतो, प्रबळ असतो सत्ताधारी पक्ष, तेव्हा विरोधी पक्ष सुद्धा तितकाच सक्षम असायला हवा असतो. कॉंग्रेस किंवा सत्ताधारी पक्षाची आणि विरोधी पक्षामधलं जे अंतर आहे हे अंतर खूप कमी असावं. ते जास्तीत जास्त 20% ते 15% अंतर असावं, तेव्हा लोकशाही सुदृढ राहते. सत्ता येते जाते, या पक्षाकडे त्या पक्षाकडे ही प्रक्रिया सुरू राहिली पाहिजे, परंतु विरोधी पक्ष सुद्धा तेवढाच सक्षम असला पाहिजे. विरोधी पक्ष जर सक्षम नसेल तर आता विद्यमान परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा वारू ज्या पद्धतीनं उधळतो आहे त्या पद्धतीनं विरोधी पक्ष सक्षम असल्यानंतर उधळणार नाही. आणि म्हणून काँग्रेसची या देशाला खरंच नितांत आवश्यकता आहे. सत्ताधारी होणार आहे का नाही हा भाग वेगळा आहे, पण विरोधी पक्ष सुद्धा सबळ हवा, सक्षम हवा. तर आज तारखेला काँग्रेसनं सक्षम विरोधकाची भूमिका बजावण्यासाठी त्यांच्यामध्ये संघटनात्मक बदल करून शेवटच्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन त्याचे विचार सोबत ऐकून आणि काँग्रेसमध्ये कॉंग्रेस ज्यांनी खाल्ली किंवा सत्ता ज्यांनी खाल्ली गेली अनेक वर्ष आणि सत्तेचे हे लाडू खाऊन जे सुजलेले काँग्रेसवाले आहेत यांना बाजूला ठेवण्याची प्रक्रिया सुद्धा पक्षाच्या प्रमुखाने गेली पाहिजे. मग तो आमदार असो, खासदार असो, माजी मंत्री असो, मुख्यमंत्र्याचा घराणा असो, नाही कुठलाही असो, त्याला बाजूला ठेवून सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याच्या प्रक्रियेला कॉंग्रेस पक्षानं जर सुरुवात केली किंवा राहुल गांधींनी ज्या पद्धतीचं भाषण केलेलं आहे की मला अशा पद्धतीनं पक्ष बांधायचा आहे शेवटच्या माणसाला सोबत घेऊन, तर खरंच अशा पद्धतीनं कॉंग्रेस बांधण्याचा विचार जर राहुल गांधींनी केला तर केवळ 800 लोक देशातले, संपूर्ण देशातले केवळ 800 लोक 2029च्या लोकसभा निवडणुकीमध्ये फार मोठा चमत्कार घडवतील आणि काँग्रेसला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम सुद्धा हे 800 लोक म्हणजे हे 800 जिल्हाध्यक्ष संपूर्ण देशातले ते करतील. परंतु केवळ भाषण करून चालणार नाही, केवळ चर्चा करून चालणार नाही, तर आपण जे बोललो आहोत की आपण ज्या आपल्या डोक्यात जे धोरण आहे हे धोरण पूर्णपणाने राबवण्याच्या प्रक्रियेकडे कॉंग्रेस पक्षाने आज तारखेपासून लक्ष दिलं पाहिजे. आज तारखेपासून केलेली सुरुवात ही भविष्यामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये या सुरुवातीला खूप चांगली फळं लागल्याची आपल्याला पाहायला मिळते. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.